आपण पाहत आहात महा टाईम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या.
या ठिकाणी उपस्थित सगळे माता भगिनी, सगळे युवक बंधू, सगळे वडीलधारी, ही जर निवडणूक आपण बघितलो, आपण सांगितलं की सांगवीसाठी मी काय काय कामं दिले, काय काय कामं केले. सांगवीच्या नंतर खरं मी विचार करत, शिरवळच्या नंतर मी विचार करत होतो. मी येताना ऑफिसमध्ये कालपासून दौरा चालू केलाय, मी माहिती घेत होतो थोडेसे त्या भागात केलेल्या कामाची यादी दे बाबा, यादी दे म्हणलं तर ह्या भागात केले नुसतं या पंचायत समितीत केलेल्या कामांचा एवढा गट्टा झाला. आणि एक एक कामं वाचून दाखवायचं म्हणलं तर माझ्या अजून 2 सभा आहेत. नुसतं शिरवळचं म्हणायचं झालं तर उजेड दिसत नाही येत. प्राथमिक शाळा दुरुस्ती 1.25 लाख, 6 लाख रुपये, अण्णाभाऊ साठे नगर 2 लाख, 3 लाख, भीमनगर येथे पाणी पुरवठ्यासाठी 9 लाख, आरोग्य केंद्राच्या इमारत दुरुस्तीसाठी 10 लाख रुपये, दवाखाना संरक्षण भिंत जनावरांचा दवाखाना, नागरिक सुविधेतून 7 लाख रुपये, अंतर्गत रस्त्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय सुशोभीकरण 8 लाख, धनगर समाज 8 लाख रुपये सभा मंडप बनण्यासाठी. असे कामं बघितलं तर हे अजून 3 पान निघतील. आता बाळू भोसले तुमचं तर सगळ्यात जास्त दिसायला लागलाय मला. हा, बाजूलाच आहे सगळ्या गावचे. सांगायचं तात्पर्य काय, या भागाचं नेतृत्व करताना, या गावाचं नेतृत्व करत असताना ज्या ज्या लोकांनी आज सांगायला लागले ना, प्रत्येक सभेत जाऊन डोळ्यात पाणी आणून, अश्रू आणून मतच मागायचा जो कार्यक्रम चालू आहे ना, आता स्वर्गीय अजितदादा आज आपल्या सोबत नाही, त्यांचा एक क्लिप कायम फिरतो. एकटा माणूस असंच रडत होता आणि अजितदादांनी सांगितलं त्यावेळी, अरे रडून काय मतं मिळत असतात का? निवडणूक हे कर्तृत्वावर होत असते. तुम्ही काय कामं केलात, काय दिवे लावलात, हे जनतेच्या पुढे सांगून मतं मागायची परंपरा आपल्याकडे. आणि निशांत तू लहान आहे बाळा, अजून माझ्या भावासारखा आहे, तू खूप लवकर भावनिक झाला. अरे भावनिक होऊ नको. 5 लाखाचे मॅनेज केले म्हणून तुझ्याबद्दल तू का सिरियस व्हायला लागला? ज्या लोकांना कायम मॅनेज व्हायची सवय आहे ना, त्या लोकांना असं सुचतं. अरे निशांत युवक नेता आहे, तू पंचलिंगेश्वराची साक्ष काढायची गरज नाही बाळा. तुझ्यावर आमच्या सगळ्यांचा, या गावातल्या सगळ्या लोकांचा विश्वास आहे. एक कप चहा न पिता, 1 रुपयाची अपेक्षा नसताना, एकही अट न घालता कवडे सर, तुम्ही, मी, निशांत, निशांत नव्हता, आपण अगोदर बसलो होतो. ह्या युवा नेत्यांनी प्रवेश केला आणि तू उगीच हळूहळू व्हायला.
असं तू राजकारणात आता माझे एक व्हिडिओ फिरायला लागले, तुमच्याच भागातून कोणीतरी फिरवलं. राजकारणात ज्या लोकांना अशा गोष्टीची सवय आहे ना, अरे बाबा 1 रुपयाचा निधी द्यायचा म्हणलं तरी हिशोब, पोलीस पाटलाची भरती भरायची तरी हिशोब, हे काम करा. ज्या लोकांना आयुष्यभर मॅनेजची सवय लागली ना त्या लोकांना सुचत. त्यामुळे तुझ्यावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. अजिबात भावनिक होऊ नको, चांगलं काम कर. 4 दिवसापूर्वी बाबा पाटील आमच्या सोबत आले, आज तू सोबत आलास. लहान भावासारखं मी मोठ्या भावासारखं तुझ्या पाठीशी राहीन. आमच्या मिलन सागरवर जेवढा जीव केला ना तेवढा तुझ्यावर जीव करेन, तू काळजी करू नकोस. तू काम करत जा, तुझ्या पाठीशी सचिन कल्याणशेट्टी कायम आहे. मागून मागून या पोरांनी मागितलं काय? आमचे रस्ते, पाण्यात रस्ते, शिव रस्ते. निशांत काळजी करू नको, आमदार सचिन कल्याणशेट्टी त्या समितीचा अध्यक्ष आहे. बाळा तू 2 काम जास्त सांग, तू लहान म्हणून आपल्याकडे ज्यांनी लहान आहे त्याचा लाड अगोदर पुरवायचं असतंय. एक वेळ अपूर्णाचं कडेला ठेवेन, आमच्या राजूचं कडेला ठेवेन, पण तू सगळ्यात लहान म्हणून लाड म्हणून तुझं काम अगोदर करेन ह्याची मी ग्वाही देतो. तू काळजी करू नको. भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलं दुःख आज बाबासाहेब पाटील असतील, तुम्हाला असेल, कधी होऊ देणार नाही. हा शब्द सचिन कल्याणशेट्टी देतो. जे जुने लोक आहेत तेवढ्याच मान सन्मानानं ताकदीनं तुम्हाला सन्मान या भारतीय जनता पार्टीमध्ये होणार याची खात्री मी देतो. आज आमच्या शेळकेताई माझी बहीण आहे. जेव्हा जेव्हा ह्या भागातील विकास कामं होतील, बहीण तर माझी निवडून येणार आहे. राजू तर एवढा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, पार्टीच्या पलीकडे कधी विचार नाही केला, कोणी पार्टीत आले काय गेलं काय, सदैव भारतीय जनता पार्टीचा विचार करणारा. मला कसं कळतं, मी हाफ पॅन्टवर फिरायचो शाळेत असतानापासून राजू बंदीछोडे बघतो. भारतीय जनता पार्टी सोबत इमानदारीनं काम करून भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात धरणारा राजू बंदीछोडे कार्यकर्ता. म्हणून या भागातून जेव्हा विकास निधीचं काम करायचं असेल, या विकास कामं करायचे असतील, बहीण तरी जिल्हा परिषद सदस्य होणारच आहे, पण भाऊ पण तेवढ्याच ताकदीनं ह्या बहिणीच्या पाठीशी उभा राहणार आहे. काळजी करू नका. ह्या शिरवळमध्ये, या वागदरी गटामध्ये, या शिरवळ गणामध्ये मी तर विकास कामं केलेले यादी सोबत घेऊन आलो. आणि कोणाला शंका असेल ना, जाताना ठेवून जातो, बघून जावं सगळं. आणि कुठल्या विरोधकाला सांगितलं शंका असेल ना, त्याच्या घरी टपालांना पाठवून देतो. राजकारणात डोळे पुसून रडून ह्याने अन्याय करून त्याने अन्याय करून, खरं तर ज्या गोष्टी बंद खोलीत घडले ते सांगायचे नसतात. राजकारणात करत असताना एखादा वार मर्यादित करायचा असतो.
सोमनाथ सोमनाथ आहे, सोमनाथ आहे. शांत का, शांत का, शांत का, शांत. मला कोणावर टीका करून मला राजकारण करायचं नाही. आज एवढे माणसं कमवले, एवढं नातं जोडलं, माझ्यावर काहीतरी विश्वास आहे म्हणून माझ्यासोबत एवढे लोक जोडले. आणि मला आता सांगत होते शेळकेताई, दादा मी गावात पदयात्रा काढले, लोकांवर खूप दबाव आहे वगैरे वगैरे. म्हटलं ताई तुम्ही काळजी नका करू, राजू तुम्ही नका काळजी करू, ह्या गावचा इतिहास मला माहिती आहे. जेव्हा 2019 मी उभा होतो, जेव्हा इथल्या नेत्यांनी माझा हात सोडलं, तत्कालीन काँग्रेसचा प्रचार करत होते, अपर्णाची माझी त्यावेळी पहिली आमची ओळख होती, पण पहिल्यांदा अपर्णा माझ्या सोबत आले. अपर्णाचा शब्द त्या दिवशी मी आजही सांगतो तुम्हाला, दादा यार सोबत ಇರ್ಲಿ, ಅವ್ರು ಇದ್ರ ಬಿ ನಾನು ನಿಮ್ ಜೋಡಿ ಇದ್ದ, ಅವ್ರು ಬಿಟ್ಟು ಹೋದ್ರೆ ಬಿ ನಾನು ನಿಮ್ ಜೋಡಿ ಇದ್ದ, ನಾನು ನಿಮ್ ಜೋಡಿ ಇರ್ತ. त्यावेळी सुद्धा दया हितच आहे, अपूर्ण हितच आहे, शिरवळमधले गावकरी हितच आहेत, जे कदाचित तिथं आले नसतील माईकवर ऐकत असतील, जे विरोधात होते ते पण माईकवर असतील, स्पीकरवर ऐकत असतील. शेळकेताई तुम्ही काळजी करू नका, हे गाव भारतीय जनता पार्टीला मानतंय, कुठल्या नेत्याला मानत नाही. ह्यांचं ऐकलं असतं तर 2019ला ह्या गावात मी कमी राहिलो असतो. जंग जंग पछाडले माझ्या विरोधात, जंग जंग घरोघरी गेले, काय वाटले दिले, मागचे फोटो काढले, हे काढले, ते काढले, अश्रू ढाळले, आम्हाला पाडले, ह्याला पाडले, खोटं नाटक सांगितले. पण ह्या शिरवळच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला, सचिन कल्याण शेट्टीवर विश्वास ठेवला, मोदींवर विश्वास ठेवला, देवेंद्रजींवर विश्वास ठेवला. ह्यांनी काही केले तरी भारतीय जनता पार्टी 2019ला माझ्या पाठीशी, या गावाने आशीर्वाद माझ्या पाठीशी दिला, भाजपच्या पाठीशी दिला. म्हणून हे डोक्यातून काढून टाका, त्यांनी सोडून गेले. अरे कोण? अटलजी सांगायचे भारतीय जनता पार्टी ही जगन्नाथाचा रथ आहे. रथ आहे म्हणजे रथासारखं आहे. म्हणजे जगन्नाथाचा रथ कोणी आलं, पुरीचा जगन्नाथाचा रथ माहिती आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा हिंदू परंपरेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जगन्नाथाचा रथ ओढत असताना कित्येक जण येतात, जातात, ओढतात, सोडतात, कोणी आले काय नाही आले काय, जगन्नाथाचा रथ थांबत नाही. जगन्नाथ आपले वाट चालत राहतात. तशी भारतीय जनता पार्टी कोणी आले काय नाही गेलं काय. आज सचिन कल्याण शेट्टी, आम्ही तुम्ही आम्ही सगळे जरी सोडलो, भारतीय जनता पार्टी थांबणार नाही. भारतीय जनता पार्टीचा रथ ओढणारा मोदींसारखा प्रधान सेवक या देशात आहे.
माननीय देवेंद्रजी सारखा नेता कार्यकर्ता या पक्षात आहे. असंख्य तुमच्यासारखे लाखो कार्यकर्ते आहेत. तुमच्या जीवावर ही भारतीय जनता पार्टी चालली, आमच्यासारख्या कुठल्या नेत्याच्या भरोश्यावर चालली नाही. म्हणून शेळकेताई तुम्ही विचार नका करू, हे गाव भारतीय जनता पार्टी स्थापनेपासून, बाबासाहेबांच्या काळापासून आजपर्यंत हे भाजपला मानणारं गाव आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुमचा निकाल झालेला आहे. राजू अण्णा, आपाशांना, शेळकेताई भारतीय जनता पार्टीला ह्या मतदारसंघानं कधी निराश केलं नाही आणि ह्यावेळी करणार नाही याची मला खात्री आहे. कधी ढोपरे साहेब निवडून आले, कधी अजून कुणी आले, ज्यांनी ज्यांनी निवडून आले हे कमळ चिन्हावर निवडून आले. ह्या भागातील जनतेचा श्वास, विश्वास हे सगळं कमळावर आहे. त्यामुळे मी एवढं सांगू इच्छितो, विकास कामं करत असताना नुसता शिरवळचं मगाशी सांगितलं आपाशाना, म्हणजे शिरवळ बणजवळचा रस्ता बघा, कधीतरी बघितला का शिरवळ बणजवळचा रस्ता कसा होता? सिमेंटचा रस्ता आहे ना, मी तर अजून त्या रस्त्यावर गेलोच नाही. वागदरी तो बॉर्डर पासून, वागदरी पासूनचा रस्ता आता आपण केला, पण आता परत गडकरी साहेबांनी त्या वागदरी पासून ते अक्कलकोट साठी नवीन रस्ता मंजूर केला, परत 250 कोटी रुपये झाला, टेंडर काढलं. हे गडकरी साहेबांच्या भाजपच्या नेतृत्वात आहे. लाडकी बहिणीसारखी योजना तर आहेच आहेच माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, पण या तालुक्यात किती विकास कामं केले हो ह्यांच्या एकत्र जरी गणित केलं ना, सचिन कल्याण शेट्टीने केलेल्या विकास कामाच्या 25% नाही होणार. आणि हिंमत असेल तर त्यांनी कधी येऊ दे, त्याचा हिशोब मी द्यायला तयार आहे. जाताना ग्रामपंचायत कार्यालयात आपण आहे, ठेवून घ्या, कोणाला पाहिजे असतील तर देऊन टाका, ग्रामपंचायत लावून ठेवा. विकास कामाची केलेली यादी जनतेपुढे ठेवून सचिन कल्याण शेट्टी भाजपच्या उमेदवारासाठी मत मागायला लागलाय. मला आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती आहे, आपली बहीण थांबली, शिक्षिका आहे, बिचारीला काय कळत नाही, तिला एवढंच कळतं की भारतीय जनता पार्टीने विश्वास ठेवला, उभार म्हणलं, निवडणुकीला उभारली. शेळके कुटुंब एक संपन्न कुटुंब आहे, काय गरज नाही, राजकारण झालं काय नाही झालं काय, राजकारणाच्या जीवावर त्यांचा काय प्रपंच चालू नाही, त्यांचा काय व्यवसाय नाही, पण केवळ भारतीय जनता पार्टीची आज्ञा, भारतीय जनता पार्टीने उभार म्हणलं की स्वतःच्या मुलीला, स्वतःच्या सुनेला यांनी निवडणुकीला उभं केलं. शेळके कुटुंबात तुमच्या अगोदर आजीबाई होते, आता तुम्ही आहेत आणि तुमची परंपरा तुम्ही पुढे चालवाल याची खात्री आहे. आणि राजू बंदेशोडे सारखा कार्यकर्ता आपण सगळ्यांनी परत दुसऱ्यांदा रिपीट करण्याची खात्री आहे, कारण राजूच्या नावाने 1 रुपयाची बदनामी नाही. कोणी राजू बंदीछोडेला काय माहिती आहे, दिलंय घेतलंय हिशोब किताब, सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि अशा कार्यकर्त्यांची पार्टी आहे. म्हणून परत सांगतो, आमच्यासारखे 56 नेते आले काय गेले काय, ह्या पार्टीला फरक पडत नाही. पार्टी ही चालणारच आहे, पार्टी कधी थांबणार नाही. ज्याप्रमाणे अक्कलकोटच्या 3 नगरपालिकेत 65 सीट होते, 65 सीट पैकी एकट्या भारतीय जनता पार्टीने 40 सीट जिंकलं. भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकवला ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या जीवावर. सोलापूर महापालिकेमध्ये 102 पैकी 87 भारतीय जनता पार्टीने जिंकलं. धनुष्यबाणाने 4 आपले नेते प्रचाराला गेले होते, त्यातले 3 आपल्या आमचा मित्र अमोल शिंदे त्यांनी आणले आणि एक ह्यांच्या नेतृत्वाखाली आला असेल कदाचित. मी टीका करून राजकारण करणार नाही, पण कधी कधी काही गोष्टीला उत्तर द्यावं लागतं. मी एवढंच सांगू इच्छितो, शिरवळ गाव असेल, वागदरी गट असेल, ह्या गटातील जनतेने भारतीय जनता पार्टीवर आजपर्यंत विश्वास केलाय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी त्यावेळी 2019 नेते सोडून गेले. ह्या एका गटात 4,500चा लीड होता. मला वाटतं शिरवळ गावाने 200 का 250 लीड होतं त्यावेळी, 280. त्यामुळे हे सोडून गेल्यावर एकदा परीक्षा झालीच आहे. हे सगळे नेते गेल्यावर एक परीक्षा आपण दिली आहे, 280 मताचा लीड आहे मला. त्यामुळं निश्चित आता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 280 आहे. आता लाडकी बहीण उभारली म्हणल्यावर परत थोडं जास्त मिळते, निश्चिंत राहा. आणि अजून त्यावेळी निशांत आपल्याकडे नव्हता, बाबासाहेब पाटील आपल्याकडे नव्हते, रवी बरनाळे आपल्याकडे नव्हते. आता लोकही वाढले ना आपले, त्यामुळे 3 गेले आणि 3 आले. बेरजी समान काळजी नका करू. आणि ताकदीचे लोक आले, प्रामाणिक लोक आले, इमानदार लोक आले. अर्ध्या रात्रीत स्टेजवरून हात सोडून पळून दुसऱ्या पक्षाकडे जाणारे नेते नाही, प्रामाणिक नेते, सांगून उघड उघड आपल्या सोबत आलेले नेते कार्यकर्ते. त्यामुळं निशांत परत सांगतो बाळा, लहान भावासारखं बाळा म्हणतो, वाईट वाटून घेऊ नको, अरे तुम्ही बोल, मी लहान भावासारखं बोलायला लागलो तो. म्हणजे बाबासाहेब असतील, निशांत असेल, आज रवी बरनाळे साहेब असतील, तुमच्या सगळ्यांचं कायम सन्मान या पार्टीत राहील. अडचणीच्या काळात तुम्ही आमच्या पाठीशी आलात, आमच्या सोबत राहिलात, तुमचा सन्मान राखण्याचं काम सचिन कल्याणशेट्टी करेल. तुमच्या प्रत्येक शब्दाला किंमत, जो सांगाल त्याला त्या शब्दाला महत्व ठेवेन. तुमचे काम करताना त्याचं प्राधान्य करायचा प्रयत्न मी करेन. अडचणीच्या काळात सोबत आल्याचा उपकार सचिन कल्याणशेट्टी कधी विसरत नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या ऋणात राहील. जास्त न बोलता माझे अजून 2 सभा आहेत आपल्या गटात, अजून वागदरीला सभा घ्यायची आहे. त्यामुळं आपण सगळेजण जमलात, ऐकलात, गावोगावी घरोघरी सांगा. आणि शिरवळची जी जनता आता इथं उपस्थित नाही पण स्पीकरवर ऐकायला लागली, एक प्रामाणिक कार्यकर्ती, एक बहीण आपली उभारली आहे, भारतीय जनता पार्टीकडनं उभारले. ह्या गावातील जनतेने कसं 2019 ला विधानसभेच्या वेळी कुठल्याही नेत्याच्या सांगण्याला बळी नाही पडले. आम्हाला असं केले, आम्हाला दगाफटका केले, हे केले, ते केले, रडले, ओरडले, त्यांचं नाही ऐकलं. पक्षाचं ऐकून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठी कधी कशी कधी कशा रीतीने पाठीशी राहिले, त्याच रीतीने शिरवळच्या जनतेला विनंती करतो, ह्या माझ्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी राहा, राजू बंदीछोडेच्या पाठीशी राहा, पलीकडच्या मतदारसंघात आमच्या आपाशे केवडेंच्या पाठीशी राहा. आणि मला निश्चित खात्री आहे, जी परंपरा भारतीय जनता पार्टीची या मतदारसंघात चालत आलेली आहे ती परंपरा कायम राहील असा विश्वास बाळगून तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून उद्याच्या 7 तारखेला आपण सगळेजण कमळ चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं ह्या तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं अशी विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.